काल रात्री साडेबाराच्या दरम्यान बावीस दिवसानंतर सचिन घरी आला होता पुण्यावरून आणि आज सकाळी मी त्याच्या सगळं काही आवडीचं केलं होतं. त्यासाठी छान मी नटले, सुंदर स्वयंपाक करायचा होता. आज मी खीर, पुरी, भजे, पापड आणि मसाला भात असं खूप छान छान आज बेत होता. तर सर्वात आधी मी पनीरची भाजी अशी करून घेणार आहे. तर पनीरची भाजी करण्यासाठी मी कालच अशी तयारी, जेव्हा मला साची सचिनने सांगितलं की मी येत आहे तेव्हाच मी छान सगळे प्रिपरेशन करून ठेवले होते आणि सकाळी उठून पहिला म्हटलं स्वयंपाक करावा. छान नटले, जसं काही आज सणच आहे. आणि असंही काही दिवसामध्येच आता पाडवा येत आहे, तर पाडव्याला तोंड असेल तर मला खूप एकटं एकटं वाटेल, म्हणून आजच जे काही आहे ते करायचं. तर खरं तर आपला नवरा घरात आहे तर हेच एक सण असल्यासारखं मला फील होत होतं. कसं असतंय ना की थोडंसं दूर गेलं की आणि खूप जास्त प्रेम वाढायला होतं आणि हे मला प्रत्येक वेळी अनुभवायला मिळतं. तर छान असा स्वयंपाक करून घेणार आहे. मी नेसलेली ही साडी आहे ना, तक्षशिला साडी आहे. सध्या नवीन मॅन्युफॅक्चरिंग आहे या साडीची आणि खूप सुंदर आणि काठपदराची साडी नेसून स्वयंपाक करणं हे मला डिफिकल्ट वाटत होतं, पण खरं तर हे तसं नाही झालं. जवळपास मी तीन ते चार तास ही साडी नेसून होते सकाळपासून. नंतर जेवताना मी काढली, कारण नंतर मला गरमी व्हायला लागली होती. छान वाटण तयार करून घेतलं. तुम्ही वाटण बघितलं, खूप बेसिक आहे. आणि हां, तुम्हाला वाटत असेल की ही साडी जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा नाही का सेम अशामध्ये कलर्स पण खूप सारे आहेत अवेलेबल, तर मी तुम्हाला त्यांचं ना नंबर देऊन टाकेल, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर ही ह्यांचं ना इंस्टाग्रामवरती पेजसुद्धा आहे.
तर आता
आता मला बऱ्याच लोकांनी ना, ताई तुझं कुकरचं काय आहे ह्याचा रिव्ह्यू दे. तर मंडळी, हे कुकर ना मी इंडस व्हॅलीमधनं मागवलं होतं. तर हे छान कुकर आहे, as a pan as a cooker तुम्ही कसंही वापरू शकता. आणि ही कढाईसुद्धा मी तिथूनच मागवलेली आहे. तर आता मी जे वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते गरम गरम तेलामध्ये खडे मसाले घालून छान ते मसाला टाकून घेतला आणि ते फ्राय होईस्तोवर इथं मी कुकरमध्ये छान असं मसाला भात करणार आहे. मसाला भात म्हणजे काय नाही, फक्त गरम मसाला तेलामध्ये टाकलेला आहे आणि दालचिनी, लवंग वगैरे, मिरा आणि ते स्टार फूल असतं ना ते टाकलं, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि छान असं तांदळातलं पूर्ण पाणी ड्राय होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. आणि एकीकडे मसाला पण भाजत आहे आणि आता भातामध्ये मीठ टाकलं आणि अशी भरपूर कोथिंबीर टाकणार आहे. त्याआधी एकदा मी इकडे गरम मसाले जे काही आपले ड्राय मसाले पावडर असतात ते टाकून घेणार आहे. सुहानाचा पनीर मसाला, गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं तर्री येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकली, काश्मीरी रेड चिली पावडर, आपला घरचा कोल्हापुरी मसाला, हळद आणि मीठ टाकलं. आणि आता पुन्हा याला छान असं तेल सुटेपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. आणि मसाल्याच्या भांड्यामधलं जे काही होतं उरलेला मसाला त्यात पाणी टाकून जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं टाकून घेतलेलं. आणि आता त्याला छान उकळी येऊस तर इकडे मी भाताला जे एकदम व्यवस्थित फ्राय झालेलं आहे त्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे टाकून छान हे करून घेणार. त्याच्यामध्ये आता पाणी टाकणार आणि गरम पाणी टाकलेलं आहे. मोस्टली मी भाजीमध्ये आणि भातामध्ये दोन्हीकडे गरम पाणी टाकलं, जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे ती इन्हान्स होते आणि गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला कट देखील खूप सुंदर येतो. थोडंसं एक उकळी आली की कुकरचं झाकण लावून घेणार आणि त्याला शिट्टी लावून घेणार आणि फक्त मोठ्या गॅसवरती एक शिट्टी आणि बारीक गॅसवरती एक शिट्टी अशी येऊ द्यायची आणि आपला भात मस्त तयार होतो. मटर पनीरची भाजी आहे. मटर आधीच मी फ-, थोडेसे उकळून घेतले होते कारण पनीर लवकर शिजतं. आता पनीरचे क्यूब्स तसेच टाकले ना की पनीरची भाजी एवढी खास लागत नाही, मग शेवटचे दोन चार क्यूब्स आहेत ना असे मी मॅश करून टाकते. ही छोटी मोठी टिप्स असते जी आपल्या पनीरच्या भाजीला अजून जास्त अशी हॉटेलसारखी रिचनेस देतं. तर छानपैकी आपली भाजी मस्त झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कट देखील आलेला आहे आणि हॉटेलची भाजीसुद्धा इतकी टेस्टी लागणार आहे जितकी अशी घरची तुम्ही करून बघा, खूप सोपी आहे. आणि ना एकीकडे मी सकाळी ना म्हणजे मला माहिती होतं की मी एवढी पण एक्सपर्ट नाही साडीमध्ये, म्हणून मी ना सगळं करण्याच्या आधी पीठ तेवढं आबडधबड मळून ठेवलं होतं ड्रेसवरच. आणि त्यानंतर म्हणजे आंघोळ करून मी, मी आज हेअर वॉश केला होता कारण देवाला नैवेद्य ठेवायचा आहे म्हणून म्हणून मी काय केलं, आंघोळ करून पहिला मी शॉर्टवरच माझं <laughs> पीठ मळून घेतलेलं आणि नंतर म्हटलं जरा पीठ मुरेपर्यंत सगळा स्वयंपाक करून घ्यायचा. मग आता पीठ पण आपलं तयार आहे. एकीकडे मी खीर करून घेते आहे. खीरसाठी आता कसं मंथ एंड आहे, ड्रायफ्रूट सगळे संपले होते म्हणून फक्त खोबरं आणि बदामच टाकलं आणि थोडंसं आता रवा टाकलेला आहे. काही लोकं तांदळाची पण करतात, पण आता मला इन्स्टंटली करायचं म्हणून मी रव्याची खीर करते. आणि घट्ट दूध असतं माझ्या घरातलं, मी अजिबात पाणी टाकत नाही म्हणून थोडंसं अर्धी वाटी पण त्यापेक्षाही कमी मी पाणी आता खीरमध्ये टाकलेलं आहे. आणि चवीपुरतं साखर, जास्त गोड खात नाही पण थोडीफार साखर पाहिजेच बघा. आणि आता इलायची पावडर जी रेडीमेड माझ्याकडे ऑलरेडी बनवलेली असते, मी कंटिन्यू अशी बनवून ठेवत असते. आता बघू शकताय तुम्ही जेवढ्या पुऱ्या करायच्या तेवढे मी गोळे पहिला पटापट करून घेणार आहे.
अजून मला एक कमेंट सारखी येते की तू कोल्हापूरची असून तू कोल्हापूरची लँग्वेज का बोलत नाहीस आणि पुण्याची लँग्वेज का बोलतेस. तर बेसिकली माझं पुण्याची किंवा कोल्हापूरची असं काही नाही आहे. मी मुळात कोल्हापूरला राहतच नाही म्हणून मला ती टोन येत नाही. अधेमध्ये थोडीफार होते, परंतु मला कोल्हापुरी ही लँग्वेज येतच नाही मुळात. इवन माझा नवरा देखील तुम्ही बघितला ना, कधी जर तो बोलला, कधी बोलत नाही तसा तो सोशल मीडियावर, पण कधी जर मला दाखवता आलं तर तो देखील कोल्हापुरी भाषेमध्ये बोलत नाही. तर असं तुम्ही नाही म्हणू शकत की तू कोल्हापूरची आहेस आणि तुला कोल्हापूरची भाषा येत नाही. आता शक आता माझा जन्म मुळात एम पीमधला आहे, जिथे मी बॉर्न अँड बॉटम, म्हणजे माझं तिकडं पूर्ण हिंदीमध्ये माझं जे म्हणतो ना आपण मोठं, मी लहानीची मोठी हिंदी शिकून झालेली आहे. त्यानंतर इंग्लिश मिडियम शाळेमध्ये होते. नंतर छत्रपती संभाजीनगरला आम्ही शिफ्ट झालो जेव्हा मी एक अकरा बारा वर्षाची असेल. तर मग मुळात मला ना मला छत्रपती संभाजीनगरची पण भाषा एवढी येत नाही, मला कुठलीच येत नाही. मी मराठी अशीच वरच्यावर शिकले आणि काय होतं, बरेच वर्ष पुण्यात राहिले जॉबनिमित्त, तर थोडीफार लँग्वेज पुण्याची असू शकते. पण मी असं नाही म्हणत आहे की म्हणजे मी पुण्याचीच भाषा बोलते किंवा मी कोल्हापूरचीच, असं काही नाही आहे. तुम्ही माझ्या भाषेवरती प्लीज लक्ष देत जाऊ नका. थोडीफार इंग्लिशमध्ये मध्ये येते, आता काय करणार. ठीक आहे. आता ही साडी तुम्ही पाहू शकताय किती सुंदर टू इन वन कलरमध्ये आहे आणि पूर्ण साडी नेसून मी इतका स्वयंपाक केला आणि मला स्वतःवरती कौतुक असं नाही आहे, पण छान वाटतंय की मी हा मी करू शकते. मी याआधी पण खूपदा केलेला आहे, हे फर्स्ट नाही आहे. पण कसं असतं ना, कम्फर्ट झोन असतो एक, त्यामुळे मी शॉर्ट्स वगैरे घालते. तर छान असा देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाला. सचिन कामानिमित्त थोडासा बाहेर गेलेला आहे, त्याचं कारचं थोडंफार वायरिंग वगैरे करायची आहे, सिस्टम वगैरे चेंज करायचं आहे. तर तो येईपर्यंत सगळा स्वयंपाक झालेला होता, किचन कट्टा देखील स्वच्छ झाला होता. तुम्ही पाहू शकताय सगळं मी चकाचक करून घेतलं. आणि त्यानंतर मी हे अर्बन वाईबचं किचन क्लीनर आहे ना, त्यानेच गॅस पुसून घेतला, कारण मला घासायचा जीवावर आलं होतं. तेलकट झालेला आहे किचन कट्टा, तुम्ही पाहू शकताय. घाण असा नाही पण तेलकटच झालेला आहे. मग आता घासून धुण्यात मला मग ती साडी वगैरे घाण होईल, त्यामुळे मी ते स्प्रे केला आणि एकदम चकचकीत माझा गॅस ओटा सगळा चकचकीत झालेला आहे. म्हणजे आज दिवसभर मी छान गप्पा मारत सचिनबरोबर टाईम स्पेंड करणार आणि सोबतच जेवण करणार. स मुलांचं जेवण झालेलं आहे, नैवेद्य दाखवून त्यांना लगेच भूक लागली होती. तर तुम्ही पाहू शकताय सगळं चकाचक झालं. आणि हे एकदम दोन शेडमध्ये साडी आहे, पिंक आणि असं थोडासा निळा असा मिक्स कलर आहे. तर खूप सुंदर साडी आहे. हे माझं गंठण नवीन जे मी बरेच कमी घालते, तुम्ही पाहू शकता. हे माझं शॉर्ट गंठण जे आहे ते लग्नातलं आहे, कानातले वेल आणि झुमका आहे मी आत्ताच केलेलं आहे. वेल जुने आहे, झुमका नवीन आहे. तर कसा वाटला माझा आजचा लुक आणि आजच्या साडी? जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल ना तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला हे करेन. आणि हां, जेवताना मी हे सगळं साडी बिडी काढून जो जेवायला बसले होते, कारण मला कम्फर्टेबल गप्पा मारत सचिनबरोबर जेवायचं होतं. उष्णता देखील आहे म्हणून कम्फर्ट झोनमध्ये मी माझ्या पुन्हा आलेली आहे. मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा.